नमस्कार सर्वांना, Shwetajeet राजे. बघितलं काय व्हिडिओ? काय घसरत आलं, कापला म्हणे बघा. सुखाचं नाही व्हिडिओ. झालं की नाही चहा पाणी? आता मी चहाच घेऊन येणार होते, कारण का एक मिनटं लागतं ना, तर मेसेजेस आला तुमचा. झाले की नाही चहा पाणी? फॅन लावते, लय उकाडते. संकट तुमचं मेघाताई, नमस्कार मेघाताई. मेघ आता प पडल मेघ चा थोड्या दिवसाने, आहे की नाही? झालं की नाही चहा पाणी? व्हिडिओ करायला गेली खरी, केल्या म्हणजे पत्र्यामध्ये गेलती ना, काय गवत कापतेले तो, तरी पण काढला व्हिडिओ त्यातल्या त्यात. नक्की बा. नेटवर्क प्रॉब्लेम येते. झालं की नाही चहा पाणी तुमचं? व्हिडिओ आता अपलोड, अजून एडिटिंग पण करायचे आहेत. खरंच घसरली मी त्या व्हिडिओत, बसायला गेली आणि खालचं खाली झाली. जाऊ दे, ते कापलं पण बरं काय बघा. हत्ती गवताला धार आहे त्या, त्यामुळे कापलंच. काय उद्या काय चालायचं तेवढं. ताई आजचे व्हिडिओ शंभर टक्के छान. शेतकरी राजा सलाम. हो केले खरं, पण कापलं पण, कारण का आता अंगते अशी हे असतं ना त्याला. झालं का तुमचं? दोनशे नव्याण्णव live ला आहेत. टुकूर टुकूर नका बघू, मॅसेज पण करा. शेतकरी ताईला सपोर्ट करा. असतात व्हिडिओ आपल्या शेतातल्या, तर नक्की सपोर्ट वगैरे करा. आणि व्हिडिओ आजच्या बघा, शेती शेतकऱ्याच्या म्हणजे ह्याच्यातलंच आमच्या शेडमधलाच काढल्यात मी, तर नक्की सपोर्ट करा व्हिडिओ आवडला तर. आराध्या काय? हां काळजी घेचा हो. आराध्या काय? What is hell is this? Devdas Ramakrishna Hari Ramakrishna. जे नवीन आहेत चॅनलला त्यांना नक्की कमेंट करा. आम्ही निवांत बसलो आता व्हिडिओ काढून, तर जे नवीन आलेत आपल्या live ला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, जाता जाता का होईना. आणि आज व्हिडिओ पण काढल्यात आपल्या शेतकरी शेतकरी टाईपमध्ये अशा काढल्यात, तर नक्की बघा. मगाशी आल्यात, त्याला चांगला प्रतिसाद आलाय मस्तपैकी, रिप्लाय कमेंट वगैरे आल्यात, तर नक्की सपोर्ट करा. काय ज्ञानोबा वाक वाडकर नाही वा वागाडकर. नमस्कार दादा, live ला आल्याबद्दल धन्यवाद. कुठून बोलता नक्की सांगा. पुणेकर काका आले, नमस्कार पुणेकर काका. चहा वगैरे झाला की नाही? गणेश दादा नमस्कार. राजू दादा, गावडे दादा नमस्कार. राजू दादा, गावडे दादा नमस्कार. रवी दादा कुठून आहात आपण? सांगली उरुण इस्लामपूर. देवदास दादा, शेती किती आहे? शेती आमची जास्त नाही आहे, पाचच एकर आहे. सलीम दादा नमस्कार. ताई नमस्कार. कुठून बोलता नक्की सांगा. आणि व्हिडिओ पण करते, काम पण करते, नाही तर बोलाल ही काय व्हिडिओमध्ये दाखवण्यासाठीच करते का काय? नाही, करते काम मी. मला आज काय बाहेर बसायला, तर आता बाहेरच बसलंय, कारण का नेटवर्क प्रॉब्लेम येत आहे. अलकाताई हाय. सलीम दादा नमस्कार. नेहाताई हाय. राजू दादा काका नमस्कार. नेहाताई से काय से नेहा. पुणेकर काका, राजू दादा, गावडे दादा नमस्कार. अमरीश दादा हाय. अक्षय दादा राम राम काकू. राम राम अक्षय काका. Oh sorry, I don't understand Marathi. Okay, मग ही आपको हिंदी आती है? क्योंकि हमें इंग्लिश नहीं आती ज़्यादा, समझ आती है. सलीम दादा ओळखलं का ताई? नाही, नाही ओळखलं, कारण का बरेच येतात live ला, एवढं लक्षात राहत नाही. अलकाताई हा हायसा अलका. नेहा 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 निधी क्युटीस. Okay okay. Devdas दादा, राजू दादा न रामकृष्ण हरी. रामकृष्ण. नेहा नेहा ओके नेहा.
रवी दादा कुठून आहात आपण? सांगलीवरून इस्लामपूर. आज बाहेर बसले कारण का आतमध्ये नेटवर्कच नाही, प्रॉब्लेम येते network. What is your name? तर नेहा दीदी मेरा नाम है श्वेता रणजीत पाटिल. आप कहाँ से बात कर रहे हो? Your from? Devdas दादा पॉवरफुल काका कृष्ण हरी ताई हे कृष्ण हरी नमस्कार ताई. नमस्कार देवदास दादा, चहा पाणी झालं की नाही नेहा ताई? हे धन्यवाद. कल्लप्पा दादा ताई तुमचं गाव कोणते? सांगली उरून इस्लामपूर. सलीम दादा कशा आहात आपण? मी मस्त आहे, तुम्ही कशा आहात सांगा. आराध्या ताई हाय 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 करा मेसेज करा. काय मेसेज करतात काही कळलं नाही आधीच. आता आत आले, नेटवर्क प्रॉब्लेम होतं, आता आहे नेटवर्क म्हणून आले आतमध्ये. तर मेसेज काय करू नका, वाईट वगैरे केलं तर त्याचा रिप्लाय मी देऊ शकते. आराध्या भोसले हाय. सलीम दादा कशात आपण? मी मस्त आहे, तुम्ही कशात? नाशिक. ओके नाशिक, नाशिकवरून. हां नाशिकचे भरपूर आहेत आपले सबस्क्रायबर. अतुल दादा रामकृष्ण हरी. सलीम दादा आपलं मागे live बोलणं झालं होतं. हो दादा लक्षात येत नाही कारण का भरपूर जण असतात ना live, तर नाशिकचे आहेत बरेच जण पण एवढं लक्षात येत नाही. देवदास दादा ताई पारायण वाचायला चालू केलं ताई? हो आजपासून झाले पारायण, तरी त्यातल्या त्यात व्हिडिओ पण काढल्यात मी. म्हणजे भरपूर कष्ट बोलतात ना, घरातलं आवरून येते परत सर्व चाललंय. पण या बोलतात ना अशी पारायणच्या वेळी बोलावं नाही, त्यामुळे नाही बोलत वाईट, कारण का पारायण चालू आहे त्यामुळे जाऊ द्या. राजू दादा संध्याकाळच्या वेळी लावणी नमस्कार करते पंढरीचा पांडुरंगाला. माझ्या श्वेताताईच्या live आल्या काय आल्यावर आनंद होतो. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ राजू दादा. राजेश दादा where are you from? Sangli उरून इस्लामपूर. तुम्ही कुठून बोलता राजेश दादा? सोमनाथ दादा हाय ताई, झालं का चहा वगैरे? राजेश ताई कुठे आहात, कुठे राहता का? सांगलीवरून इस्लामपूर. कयामत हाय श्वेता हाय कयामत.
भरत दादा हाय. गणेश दादा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. राहुल दादा हाय. गणेश दादा नमस्कार, नमस्कार. मुकेश दादा हाय. प्रकाश दादा हाय. अलकाताई हाय. बोला अलकाताई. सोमनाथ दादा हाय. ताई झालं का तुमचं चहा वगैरे? राजश्री ताई डिलीट का केलात मेसेज बघायच्या अगोदरच? गणेश दादा श्री स्वामी समर्थ. राजू दादा आजचे सर्व व्हिडिओ छान ताई, लाईक केले आहेत. मी एडिट पण केलेत ना, तसेच सोडलेत. कन्हैया राजे, कन्हैया राजे मत कोणाला ताई? नाही अजून काय ठरले, बघू जवाच्या तवा. अजून काय? राजेश दादा हॅलो ताई, मी आर I T engineering कॉलेजला होतो इस्लामपूरमध्ये. हो का? मग तिथं साईडलाच आमचं घर आहे. आर I T कॉलेजला चिटकूनच आहे. करिश्मा ताई हाय. अलकाताई हाय ताई का? अलका ताई काय हाय ताई. रे माझे नाव अलका, अलका काय नाव घेऊ का पूर्ण तुमचं? मला काय समजलं नाही मेसेज. अलकाताई रिपीट मेसेज करा. गणेश दादा मी सांगली आहे ते. ओके ओके, सांगलीकर, आम्ही पण सांगलीच. डीपी दादा काय घरातले काम करा ताई, लोकांना काम करू द्या. तर हो, मी सांगितलं सर्वांना तू काम करून मग या लाईव्हला, असेच येऊ नका. आणि मी पण त्यांना सांगितलं की मी काम झाले ना की मी लाईव्हवर येईन. बालू दादा ताई मी एम एस सव्वीस नांदेड. ओके, आम्ही एम एच टेन सांगली. राजू दादा मी इस्लामपूरकर ताई. हो, इस्लामपूरचे आहेत आमचे राजू दादा. कोण अजून असतील तर नक्की सांगा. स्वप्नील दादा हाय. विलास दादा हाय. अलकाताई काय करताय? काय नाही, आत्ताच व्हिडिओ अपलोड केल्यात आणि मग लाईव्हला आता घ्यावी, कारण का असते टायमिंग, त्यामुळे घेते मी लाईव्हचं. पुणेकर काका like done, thank you. Like done करा सर्वांनी, ज्यांना आपली लाईव्ह व्हिडिओ वगैरे आवडतात त्यांना नक्की लाईक डन करा. गणेश दादा हाय. गजानन दादा कुठून बोलताय मॅडम? सांगली उरून इस्लामपूर. तुम्ही कुठून बोलता? अमोल दादा हाय. देवयानी ताई नमस्कार. ताई नमस्कार. बालू दादा आम्ही नांदेडकर. देवयानी ताई झालं की नाही चहा पाणी? मनीषा ताई हाय. गणेश दादा ताई तुमचं नाव? श्वेता रणजित पाटील. उमेश दादा हाय. मनीषा ताई हाय. बोला की मनीषा ताई. नमस्कार नमस्कार अलकाताई. हो का, कुठे राहता गणेश दादा सांगलीमध्ये? अलका अलका घेतले की नाव तुमचं नाव अलका अलका आहे, मग घेतले की मी अलका अलकाशी बोलत नाही तर ताई बोलते, अलका ताई.
मेसेज मला काय समजलं नाही यांचं. बालू दादा काही कमेंटला प्रतिसाद देता काय? काही कमेंटला प्रतिस खूप प्रतिसाद देता. तर दादा ते काय माहिती आहे का, ते रोजचे लाईव्हचे आहेत, म्हणजे रोज येतात लाईव्हला, त्यामुळे आम्ही बोलतो, म्हणजे रोजच असतात, न चुकता असतात ते लाईव्हला, त्यामुळे आपण सहज बोलतो त्यांच्याशी. आणि ज्या वेळेस नवीन येतात ना त्यावेळेस त्यांना रिप्लाय देताना पण भीती वाटतं की हा समोरून रिप्लाय काय येणार आहे असं पण वाटतं. त्यामुळे अशी बोलताना फास्टमध्ये बोलते, नाहीतर असं काय नाही, एकाला एक आणि एकाला एक असं बोलत नाही मी. गजानन दादा कुठून बोलताय तुम्ही? सांगलीवरून इस्लामपूर. तुम्ही कुठून बोलता? अलकाताई मी खेडमधून. खेडमधून आहात का? हो का, जवळच आहात. गुजराती नाही येत मला, इथं आहे ती. जाऊ द्या. सोमनाथ दादा तुम्ही कोण जिल्हा? सांगली. सांगली सांगली माहिती आहे का तुम्हाला सोमनाथ दादा? गणेश दादा ताई स्नॅपचॅट यूज करता का तुम्ही? नाही. डीके राधे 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 श्री स्वामी समर्थ. डीके दादा तुम्ही सांगली इस्लामपूर. पुणेकर काका देवांताई नमस्कार. रवींद्र दादा हाय ताई, good good evening. Good evening तुम्हाला पण सर्वांना. गणेश दादा काय समजलं नाही. विभाग विभाग अहो केलंय की हो अल अलकाताई. जास्त डोक्यात ताप करून घ्यायचं नाही. गजानन दादा रामकृष्ण हरी ताई, रामकृष्ण हरी. सुजाताई नमस्कार, धन्यवाद live आल्याबद्दल. तुम्ही कधी घेणार आहात live? भविष्य काय पाहू कोणाचं, माझंच भविष्य मला बघताना झालंय, दुसऱ्यांचं काय पाहणार गोविंद दादा. भविष्य वगैरे आपण पाहत नाही. वाटतंय का तुम्हाला अशी भविष्य पाहणारी? गोविंद दादा वाटते का? नाही, मी भविष्य वगैरे नाही पाहत दादा. राजू दादा सर्वांना मनापासून नमस्कार. सुजाताताई नमस्कार. पुणेकर काका, राजू दादा, मराठीताई नमस्कार. गणेश दादांनी डिलेटच करून टाकले वाटतं मेसेज. हो हो सगळे दादाच आहेत आणि मी त्यांची ताई आहे ना. Thank you Pralhad दादा, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. आणि व्हिडिओ पण अपलोड केलेत मी आता, तर नक्की न विसरता ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. मेडिको जय जय शिवराय. हो दादा तुम्ही पहिले पण आला होतात बहुतेक असं मला वाटतंय live. Ganesh दादा विश्रामबाग, हां हां ओके. कुठं आलंय विश्रामबाग? नाव ऐकलं ऐकलं वाटते मला. मीनाक्षी ताई, ताई नमस्कार. नमस्कार ताई. मेडिको दादा जय शिवराय ताई. जय शिवराय दादा. चहा पाणी झालं की नाही? मी घेणार होते, तेवढ्यात मेसेज पडले आमच्या राजूदादांचे, मग बोला आता जाऊ दे, नंतर घ्यायचं. राजूदादा, मीनाक्षी ताई नमस्कार. राजू दादा चहा पाणी झालं की नाही तुमचं? मीनाक्षी ताई काका, राजू दादा नमस्कार. रवींद्र दादा ताई कट्टर शेतकरी आहे. हो कट्टर शेतकरी आहे, पण काय आता काय मेसेज असे येतात, आता काय बोलायचं, त्यांना रिप्लाय पण देऊ शकत नाही. पारायण चालू आहे त्यात, त्यामुळे असं करायचं असं. मीनाक्षीताई काका, राजू नमस्कार. रवींद्र दादा ओके. गोविंद दादा रामकृष्ण हरी, तुम्ही काय करता ताई? तर मी हाऊस आहे दादा. आपला चॅनल आहे श्वेताजीत एम एस टेन, तर नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. सुजाताई पुणेकर काका नमस्कार. राजूदादा नमस्कार. गणेश दादा विभाग समजला नाही तुम्हाला? हा सांगितलं की त्यांनी विश्रामबाग. नयनताई जय श्रीराम. जय श्रीराम. नयनताई आहात का दादा ते सांगा. पुणेकर काका, मीनाक्षीताई नमस्कार. नमस्कार. मेडिको जे तुम्ही कुठे आहात? म्हणजे घरातच आहे मी आता. सांगली, सांगलीवरून इस्लामपूर. मीनाक्षीताई, सुजाताताई नमस्कार. मीनाक्षीताई झालं की नाही चहा पाणी वगैरे? आम्ही जाणार आहोत बॅक लवकर, का माहिती आहे का? कारण का परत आपली संध्याकाळी live असतेच, अशीच घेतली. व्हिडिओ केला तर बोलू बघूया कोण कोण येते लाईव्हला. गणेश दादा सांगलीमध्ये इस्लामपूर. राजू दादा छान बोलतात ताई, धन्यवाद राजू दादा. आपली वाणी अशीच राहू द्या, किती पण घाण कमेंट येऊ द्या, आहे की नाही? मेडिको दादा मी चहा नाही घेत ताई. हो का? आम्ही घेतो कोरा चहा, मला लागतंच, थोडा का होईना पण मी घेते. गणेश दादा तुमचं नाव काय ताई? श्वेता रणजित पाटील. आपल्या चॅनलचं नाव श्वेताजीत एम एच टेन आहे, तर नक्की सपोर्ट करा गणेश दादा. सुजाताताई, मीनाक्षीताई नमस्कार. राजू दादा हो झालं ताई चहा. नयन दादा कुठल्या गावची? सांगली उरुण इस्लामपूर. सांगली उरुण इस्लामपूर. तर आता जाणार आहे बॅक, कारण काही आज आज लय हे झालं स्ट्रगल. आणि उद्या तर कोण कोण बसले सांगा पारायण, पारायण करायला कोण गुरुचरित्राचं बसले का नाही सांगा बरं का. आम्ही बसलो, तुम्ही कोण बसले काय सांगा. कलप्पा दादा चहा पाणी केलात का ताई? तर नाही करणार आहे आता, व्हिडिओ आत्ताच केल्यात जस्ट आणि live आली.
विरेश दादा हाय ताई. हाय विरेश दादा, कुठून बोलता? पुणेकर काका, ताई तुमचे सर्व live आवडतात, फार छान असतात, तुम्ही छान बोलता. Thank you Punekar काका. तर पुणेकर काका आमची मला म्हणजे आमची ओळख अशी ह्याच्यावरच झाली यूट्यूबवर. जेव्हा मी नवीन होते त्या तिथपासून मला पुणेकर काकांचा सपोर्ट आहे आणि अजून पण आहे आणि ते मला लेक मानतात. तर बघा, अशी नाती पण असतात, फक्त ती नाती निभावली पाहिजे आणि आमचं नातं शेवटपर्यंत राहणार आहे. तर लेक मानतात आणि मी त्यांना माझ्या वडीलप्रमाणे आहेत ते आणि सपोर्ट पहिलेपासून आहे. त्यांनी सांगितलं तिथपासून मी live वगैरे घ्यायला लागले. तर मोठे पण सांगत नाही मी, पण खरंच त्यांनी जेव्हा सांगितलं की live घेत जा म्हणून, तेव्हा मी live घ्यायला लागले. तर खरंच काकांचं धन्यवाद. राजूदादा, सांगली सर्वात चांगली. हो हो, आम्ही सांगलीकर. पुणेकर काका, कलप्पा दादा नमस्कार. कलप्पा दादा नमस्कार. काका, गणेश दादा बाय का? ठीक आहे ठीक आहे, बाय बाय बाय. मीनाक्षीताई, सगळ्यांचं चहा झालं का सांगा सर्वांनी. मीनाक्षीताईंना आमच्या विचारतात सर्वांना. गोविंद दादा, मी मराठी माणूस आहे. खंडवा, खंडवा का? बाकीचं काय ते समजलं नाही मला. ठीक आहे गोविंद दादा, मेसेज करा मग, छान छान मेसेज करा, सपोर्ट करा तुमच्या बहिणीला, लहान बहीण आहे सर्वांची. बैलगाडा एक वा वाडा. नमस्कार नमस्कार.